नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5ची press conference दणक्यात पार पडली. यातच त्या ठिकाणी मीडियाने रितेश देशमुख यांना महेश मांजरेकर यांच्या होस्टिंगबद्दल एक क्वेश्चन विचारला. नेमका तो क्वेश्चन काय होता आणि त्यांनी कशा प्रकारे उत्तर दिलं हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, येऊयात त्या टॉपिककडे. तर त्या ठिकाणी मीडियाने असं विचारलं होतं की मागच्या 4 सीझन महेश मांजरेकर यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलं होतं आणि त्यांची एक सदस्यांवर वचक बसलेली होती. तर हीच वचक तुम्हाला सेम आता यावेळेसच्या कंटेस्टंट्सवरती बसवायची आहे, तर त्याबद्दल तुम्हाला प्रेशर फील होत आहे का? तर याच्यावरती रितेश देशमुख यांनी उत्तर दिलेलं आहे. तर ते म्हणाले, त्यांनी त्यांच्या स्टाईलने होस्टिंग केली आहे. निश्चितच ते एकदम फॅन्टॅस्टिक होस्ट आहेत आणि आता गोष्ट राहिली वचक बसवण्याची, तर जशी जशी शोवर परिस्थिती येईल तसं तसं मी शोच्या कंटेस्टंटवर डील करेल. तर अशा प्रकारचं उत्तर रितेश भाऊंनी दिलेलं आहे. वेल, तुम्हाला काय वाटतं, रितेश भाऊ कशा पद्धतीनं होस्टिंग करतील? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.